श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये की आपण बघतो खूप सारे जोडपे असे असतात की ज्यांना मुलं बाळ होत नाही, ज्यांना संततीचं सुख प्राप्त होत नाही. म्हणजे ते आपण म्हणतो ना की सगळं इतके पैसे घालतात दवाखान्यांमध्ये की I V F, त्याच्यानंतर टेस्ट ट्यूब बेबी, म्हणजे ह्या इतक्या महागड्या ट्रीटमेंट आहेत. तर ह्या सगळ्या ट्रीटमेंट करतात, म्हणजे एवढे पैसे घालून अक्षरशः थकून जातात, तरी देखील त्यांना काही रिझल्ट मिळत नाही. आणि आपल्याला चांगलं माहिती आहे की म्हणजे मुलं बाळं असणं हे आयुष्यातलं किती मोठं सुख आहे. त्यांच्याशिवाय आयुष्याला म्हणजे काहीच अर्थ नाही. ती मुलगी असू अथवा मुलगा असू, काही का होत नाही, पण आपण ज्याला म्हणतो ना की बाळ होण्यासारखं म्हणजे जगात दुसरं कोणतंही स म्हणजे सुख नाही असं. तर आता आपण बघूया की साक्षात दत्त महाराजांनी म्हणजे ह्या गोष्टीवर सेवा सांगितलेली आहे. तर ती सेवा कोणती आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. तर आता अश्वत्थ वृक्ष, अस्व अश्वत्थ वृक्ष, अश्वत्थ वृक्ष म्हणजे काय की पिंपळाचं झाड. तर पिंपळाचं झाड म्हणजे पिंपळाचं झाड आपल्याला असं वाटतं की मंदिरांसमोर असतं, कुठे रस्त्याच्या बाजूला असतं, पण आपल्याला त्या वृक्षाचं काय महत्त्व आहे हे आपल्याला म्हणजे माहिती नाही आहे. की आपण म्हणतो की आहे मोठं वृक्ष हे, पण असं नाही आहे. हे जे झाड आहे पिंपळाचं, तर हे आध्यात्मिकदृष्ट्या, आयुर्वेदिकदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की जितकं औदुंबराचं झाड जेवढं महत्त्वाचं आहे ना, तेवढंच हे पिंपळाचं झाड देखील खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि दत्त महाराजांनी याचं वर्णन केलेलं आहे. गुरुचरित्र या ग्रंथामध्ये अश्वत्थ वृक्षाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. अश्वत्थ वृक्ष वृक्षाच्या मुळाशी साक्षात ब्रह्मदेवाचं स्थान आहे, खोडामध्ये विष्णूंचं स्थान आहे आणि पानांमध्ये शिवशंकर यांचं स्थान आहे. म्हणजे विचार करा, असे तीन देवांचं एका झाडामध्ये स्थान आहे, म्हणजे ते झाड किती पवित्र असेल आणि ते झाड किती महत्त्वाचं असेल. आणि ह्या झाडाचं म्हणजे तुम्ही कोणत्याही व्याधीने पीडित जर असाल ना, तर ह्या झाडाला जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालाल, म्हणजे सहस्र प्रदक्षिणा, तुम्ही एक हजार प्रदक्षिणा जेव्हा ह्या झाडाला घालाल आणि महामृत्युंजय म्हणत म्हणत तुम्हाला ह्या प्रदक्षिणा घालायच्या आहे, तर ती व्याधी तुमची खरंच नष्ट होते. आणि कोणतेही तुमच्याकडून पापं झालेले असू द्या, की ब्रह्महत्याचं किंवा इतर कोणतेही पापं झालेले असू द्या, ह्या झाडाच्या पूजानी आणि ह्या झाडाच्या ह्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यामुळे मोठे मोठे पातकं देखील आपले निघून जातात. आता आपण बघूया की म्हणजे ज्या व्यक्तींना मूलबाळ हवं आहे, संतान प्राप्तीची इच्छा आहे किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, तर आता त्यांनी काय करायचं आहे, तर आता त्यांनी कोणती सेवा करायची आहे आपण हे बघूया. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे आपण की आंघोळ वगैरे करून, म्हणजे तुम्हाला ज्या दिवस ज्या दिवशीपासून सेवेला सुरुवात करायची आहे तर त्या दिवशी काय करायचं, तुम्ही जोडीने सेवा केली तरी खूप म्हणजे अतिशय उत्तम, फक्त बायकांनी केली तरी चालेल किंवा पुरुषांनी केली तरी पण चालेल. आपण काय करायचं आहे, आंघोळ वगैरे करून तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे की तुम्ही म्हणजे किमान चाळीस दिवसाची तरी सेवा करावी. तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त केली ना, तीन महिन्यांची, दोन महिन्यांची, तुम्ही म्हणजे कितीही सेवा करू शकता, पण किमान म्हणजे ह्या गोष्टीसाठी तुम्हाला एवढी मोठी गोष्ट हवी आहे तर त्याच्यासाठी किमान तुम्ही आधी चाळीस दिवसाच्या सेवेचा तरी संकल्प करावा. <clears throat> तर तुम्हाला चाळीस दिवसाच्या सेवेचा संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा हे तर हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि जाताना आपण म्हणजे पहिल्या दिवशी आपण स्वतःचं आसन घेऊन जायचं. आपण हा उजव्या हातामध्ये पाणी, गंध, अक्षदा, फूल एखादं असेल तर ते टाकायचं आहे. तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप्य गोत्र म्हणायचं आहे आणि आपली काय इच्छा आहे. आता हे सगळं करताना तुम्ही श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. विष्णूंना स्मरून विष्णूंजवळ प्रार्थना करायची आहे आणि आपण संकल्प करायचा आहे. तुमची जी इच्छा असेल ती त्या गोष्टीचा तुम्ही संकल्प करायचा आहे आणि ते पाणी तुम्ही सोडून द्यायचं आहे. तर आता तुम्ही म्हणजे आता काय करायचं आहे की दररोज तुम्ही पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालू शकता किंवा मग <clears throat> आपल्याला काय करायचं आहे की तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा मग फक्त प्रदक्षिणा घाला, पूजा करून अगरबत्ती लावून फक्त प्रदक्षिणा घाला, कसं पण पण एकशे आठ प्रदक्षिणा जेव्हा तुम्ही करणार आहे तर तुम्हाला एक तर विष्णू सहस्त्र नाम म्हणायचं आहे. आता ते खूप मोठं आहे, आपल्याला पण चांगलं माहिती आहे की क किमान विष्णू सहस्त्र नाम म्हणायला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आरामशीर लागतो. तर एवढं विष्णू सहस्त्र नाम म्हणजे कसं आता ते बऱ्यापैकी म्हणजे अवघड नाव आहे, तर एवढं म्हणणं पण आपल्याला शक्य नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, पुरुषोत्तम आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पुरुषोत्तम आहे, तर हे पुरुषोत्तम म्हणत म्हणत तुम्ही त्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे किंवा मग तुम्ही दिवा लावायचा आहे, पिंपळाच्या झाडाखाली बसायचं आहे आणि तुम्ही पुरुषोत्तमचं पठण करायचं आहे. पण फक्त बसून पठण करण्यापेक्षा झा म्हणजे तुम्ही पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातलेल्या अतिशय उत्तम आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो प्रदक्षिणाच घालायच्या आहे. आणि जेव्हा आपल्या एक हजार प्रदक्षिणा होतील तर म्हणजे ग्रंथामध्ये सुद्धा हे नमूद केलेलं आहे की जो व्यक्ती सहस्र प्रदक्षिणा करेल म्हणजे त्याची कोणतीही पीडा असू द्या, कोणतीही पीडा असू द्या किंवा त्याच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, कोणतीही तुमची संतान प्राप्तीची असू द्या, पुत्र प्राप्तीची असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या, म्हणजे ती भगवान विष्णू हे पूर्ण करतातच. तर म्हणजे मी तर तुम्हाला अगदी मनापासून सांगेल की आपण एवढं करून थकतो, आपण अगदी लाखोनी पैसे घालतो, तरी पण म्हणजे आता विचार करा, आपण तिथे पैसे पण घालतो, वेळ पण घालतो आणि शिवाय ट्रीटमेंट हे आपण शरीरावर करून घेतो, एवढं सगळं आपण सहन करतो. तर त्याच्यापेक्षा आपण चाळीस दिवस ही सेवा केल्याने काय फरक पडणार आहे? मी तर म्हणते म्हणजे अर्धा तास पण लागणार नाही ह्या सेवेला. तर म्हणजे तुम्ही ही सेवा म्हणजे खरंच ज्यांच्या पदरात हे सुख नाही आहे ना, तर त्यांनी खरंच ही सेवा खरंच करून बघा. तुम्ही चाळीस दिवसांची से सेवा स्वामींच्या कृपेने चाळीस चाळीस दिवसांमध्ये तुम्हाला नक्की अनुभव येईल. साक्षात म्हणजे दत्त महाराजांनी हा सांगितलेला उपाय आहे. आणि मी तुम्हाला खरंच अगदी मनापासून सांगते की खरंच ज्या म्हणजे ज्या व्यक्तींना खरंच संततीचं सुख नाही ना, तर तुम्ही ही चाळीस दिवसांची खरंच सेवा करून बघा. दत्त महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. आणि खरंच चाळीस दिवसांच्या आत पण एवढं आहे की तुम्हाला ही सेवा अगदी मनापासून म्हणजे मनापासून करावी लागेल. कारण की शेवटी कसं असतं की श्रद्धा आणि भाव हा खूप महत्त्वाचा असतो. आपण नुसतं गेलो की प्रदक्षिणा मारल्या फक्त, तर त्याला काहीच महत्त्व नाही ना. शेवटी कसं असतं की आपली जी म्हणतो ना, आपल्या अंतःकरणाची जी जी हाक आहे ना देवाला मारलेली, तर ती देवापर्यंत पोहोचली पाहिजे, तेव्हा त्या गोष्टींना महत्त्व असतं. तर तुम्हाला मनापासून सांगेल की चाळीस दिवसांची तुम्ही खरंच ही सेवा करा आणि खरंच अनुभव घ्या. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.